हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे 34 साईजची कटोरी कशी वाढवायची. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर मी इथं पेपर घेतलेला आहे आणि इथं 34 साईजची कटोरी आहे. तर आता आपल्याला ती वाढवायची आहे. मी इथं पुन्हा ड्रॉ करून घेते, पूर्ण कटोरी ड्रॉ करून घ्यायची एकदम व्यवस्थित अशा आकारानुसार. आता मी इथं ड्रॉ करून घेतलेली आहे कटोरी, इथं बघू शकता तुम्ही. एकदम व्यवस्थित आकार द्यायचा कटोरीला, म्हणजे आपल्या कटोरीला आकार व्यवस्थित येतो. तर आपल्याला आपण जिथं हुकालुकाची पट्टी लावतो तिथून आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे. तर इथून आपण 1 इंच वाढवलेलं आहे. इथून आपल्याला 1.25 इंच वाढवायचा आहे. कटोरीचा जो भाग असतो शिलाई देण्याचा, तिथून आपल्याला 1.25 इंच वाढवायचा आहे. आणि ह्या दोन्ही टक्सचा आपल्याला मध्य काढायचा आहे. इथं मी मध्य काढलेला आहे. आता टक्स मी घेतलेला आहे, 2 इंचाचा टक्स घेतलेला आहे. बाजूने मी 1-1 इंच वाढवलेला आहे टक्ससाठी. टक्सला लाईन देऊन घेते. तर खालून आपल्याला 1.5 इंच वाढवायचा आहे आणि इथून 0.75 इंच वाढवायचा आहे. इथून सुद्धा आपल्याला 0.75 इंच वाढवायचा आहे आणि कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर इथं मी आकार देऊन घेते कटोरीला. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काय प्रश्न विचारायचे असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर इथं आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे कटोरी वाढवायची. 34 साईजची कटोरी आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता मी कट करून घेते कटोरी. कट करून घेताना पण एकदम व्यवस्थित आकार आला पाहिजे कट करताना.
म्हणजे कटोरी व्यवस्थित दिसली पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता पूर्ण कटोरी वाढवून तयार झालेली आहे. मी इथं 1.25 इंच वाढवलेला आहे, इथं मी 1 इंच वाढवलेला आहे आणि हां इथून मी 1.5 इंच वाढवलेला आहे. 2 इंचाचा टक्स आहे, बाजूने मी 1-1 इंच वाढवलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कटोरी एकदम व्यवस्थित आलेली आहे. कटोरीला पफसुद्धा छान आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.